वेदांतामध्ये असं मन रमायचा, आनंद यायचा खूप, आणि समोरच माणसं काही दुःखी दिसायची, त्यामुळे असं वाटायचं आपण स्वार्थी झालोय की काय, आपण आपलाच आनंद लुटतोय, यांना मदत करत नाही. आणि मग आम्ही आमचं वेदांत चिंतन सोडून तिकडे मदत करायला जायचो किंवा ते हिंदुत्वाचं कार्य करायला जायचो. आणि मग विक्षेप यायचा. मी यांनाही मागे म्हणालो की मला महिना महिना झोप नव्हती मागे, निवडणुकीच्या काळात हिंदुत्वाचं जास्ती होतं, तर मी सीताराम बाबाला फोन पण केला होता, म्हणलं मी लय विक्षिप्त झालोय, डोळ्याखाली काळं झालं, म्हणलं महिनाभर झोप नाही, वेदांत चिंतन सुटले. मग ते म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारला का मग आम्ही आमचा आनंद घ्यावा वेदांताचा की जगत कार्य करावं सोडून. पण ते तुम्ही बरोबर सांगितलं, ते अंतर्मुख होऊन पहिल्यांदी आपला निश्चय होणं महत्त्वाचं आहे.
हेच महत्त्वाचं आहे.
हो ना.
कारण इतर जरी तुम्ही कार्य केले आहे ते कर्तव्य आहे.
हां
पण साहेब ते कर्तव्य नाही का, कारण मनुष्य त्याच्यातच गुंततो.
हां, गुंतत जातो,
काय होतं आणि मुख्य काय राहते बाजूला
ध्येय ध्येय राहतं.
मग हे काय करायचं, वरवर करायचं, वरवर करायचं, <laughs> असं पीरपूर्वक नाही,
हा हा, वा वा,
वरवर वर कृत्रिमता दाखवलं.
हो हो,
परमार्थ मात्र आत्मीयच आहे,
वा वा,
कारण त्याच्याशिवाय निवृत्ती नाही ना.
जी.
पूर्णत्व कोणामुळे?
आत
संसार चांगला करणे हे पूर्ण पूर्णत्व नाही, संसाराचा बाद करणे काय पूर्णत्व आहे.
नाही, पूर्णत्व आहे. वा वा, हो
अरे नाही तर मग कर्तव्य सगळेच संसार करतात की विषय पामारे काय करतात, पण ते यात गुंततात.
हो, संसार
न ते रमते बुधा, बुधा त्याच्यात करतो पण काय होत नाही,
बुधा हा रमत नाही, रमत नाही, रमत
रमत नाही तो त्याच्यात. कर्तव्य म्हणून करतो पण ते ध्येय आहे म्हणून करत नाही,
करतो, वाट्याला आले म्हणून करतो.
वाटायला आलं
लय जीव शांत झालाय बाबा, लय दिवसाचं होते जंजाळ डोक्यात, आज जरा हलका हलकं वाटतंय ऐकून, म्हणजे संशय निवृत्त झाला,
मग परमार्थ परमार्थ म्हणजे काय, संशयाची निवृत्ती, संदेहाच्या सुटल्या झालं पोटी,
सुटल्या गाठी शीतळ.
काय का संदेह निवृत्त होणार, सगळ्या शंका निवृत्त होणार, निशंक होणार.
हो हो,
मग भगवंताने अर्जुनाला काय केलं,
निशंक गेलं,
निशंक.
हो,
मग लगेच युद्धाला काय झाला तो
तयार झाला.
अगोदर आणि शंका होत्या, त्याच्यामुळे त्याची अवस्था कशी झाली. सीतंती मग काय होता, एवढा मोठा वीर पुरुष म्हणजे सगळ्या अंगाला काय सुटला,
यात्राने
घाम फुटला.
काम सुटलं.
घाम सुटला. असं ज्ञानेश्वर महाराजांनी खूप वर्णन केलं.
हो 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 हो.
न सांगू स्वतः बसला नाही, आपोआपच बसला.
अधोमुख नाते करीतो आज.
आणि ज्यावेळेला शंका सगळ्या निवृत्त झाल्यानंतर ताडकन उठला
हा, वा वा वा. तसंच आता झाले माझं. आता आता मग सुटलो आता मी आता मी माझ्या ह्याच्यात बरोबर.
आहे. आणि ते दोन्ही पाहायला मिळालं. तिथंच दुर्योधनही होता आणि अर्जुनही होता.
हो,
तिथंच भगवान काय करत होते सांगत होते.
गीता
सांगत होते.
एकाला बोध झाला आणि एकाला काय नाही झाला बोध.
नाही नाही. हो.
कुठे झाला? शेवटी म्हटलं आंधळ्याच्या आंधळाचा राहा कोण?
हा, धृतराष्ट्र.
आणि त्या संजयाला सुद्धा बोध झाला.
हो
कारण दुर्योधनाला काय नाही, ते आसक्तीत गुंतलेलं आहे.
जी.
मुलाच्या विषयीची काय आसक्ती आहे.
आसक्ती. जी.
मग कुठला बोध होतो? प्रतिबंध आडवा आला.
प्रतिबंध आडवा.
प्रतिबंध काय करतो? कार्याचं ज्ञान होते.
कार्य होऊ देत नाही.
मग तो आसक्तीचा काय आला,
प्रतिबंध आला.
मग ज्ञान कुठं?
नाही झालं.
तिथं असूनही सुद्धा काय होऊ शकलं नाही.
तिथे असून सुद्धा ज्ञान
ज्ञान झालं नाही.
तो एक गीता जे सांगितले ते काय अर्जुन अर्जुनाला तिथे
झालं नाही.
एकट्यालाच नाही सांगितलं.
अर्जुन होता, संजय होता, धृतराष्ट्र होता.
धृतराष्ट्र होता.
फायदा कोणाला झाला?
अर्जुनाला.
अर्जुनाला संजयाला झाला.
अरे नाही, त्याच्याबरोबर संजयला सुद्धा झाला, पण धृतराष्ट्राला कुठे झाला?
संजयाला सुद्धा झाला. झाला नाही.
तिथंच असूनही सुद्धा अमृताच्या सागरात आहे, पण
ते हा.
दोन मिनिट.
तोंड बंद केलेलं आहे.
हो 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 हो.
अमृत काय करील?
काय करील.
तोंड बंद केलं, मला अमृताचा काय अन्याय आहे का?
हो
मग त्याचं मन कशात गुंततं? कोणाचा विजय कोणाचा आहे
हो.
आणि माझ्याच पोराचा काय होईल?
विजय होईल.
ठाम निश्चय करून म्हटलं. म्हणलं कोण आहे अर्जुनाच्या पांडवाच्याकडे कोण आहे म्हणून संख्याही कमी.
संख्या कमी,
आमच्या पोराकडे अकरा अक्षौहिणी, याच्या अठरा अक्षौहिणी, आणि वर त्याच्यात वीर द्रोणाचार्य, कृपाचार्य, महारथी कर्ण, एक एकावणी,
संख्या जास्त.
बळी.
बळी रे.
आणि यांच्यामध्ये काय आहे? तर म्हणलं भीम तू अर्धा आहे. धर्मराजा म्हणजे काय उपयोग आहे? फक्त एक अर्जुन आहे.
हो.
किती?
अर्जुन.
एक अर्जुन आहे.
आणि इकडे किती आहे?
पाच पाच सहा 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 जण आहे.
मग त्याचं उत्तर संजय यांनी संजय यांनी दिलेलं फार महत्त्वाचं आहे.
संख्यावर जाऊ नका.
<laughs> संख्यावर जाऊ नका. वा वा. यत्र योगेश्वर कृष्ण.
जिथं अर्जुन आहे तिथेच यश आहे.
वा वा.
आणि यश अर्जुनाला सोडून कुठेच जाऊ शकत नाही.
हो. नाही.
आहे संख्येवर काय महत्व आहे?
हम्म.
मग भाजप तरी कशावर निवडून? धर्म धर्मावर.
धर्मावर येते निवडून.
लोकांनी भाजपला नाही अपमान दिलं, धर्माला दिलं.
धर्माला दिलं. हा. हो.
धर्माचा जर पक्ष नसता शक्य आहे का?
हा. शक्य नाही. हो.
स्वतःचा विजय आमच्या कर्तृत्वा मिळा मिळाला, मग इकड तिकडे कर्तृत्व नाही ना.
हम्म, हा. हो हो.
मग मुळामध्ये धर्मच महत्वाचा आहे.
धर्म
मग मुक्त पुरुष सुद्धा बोधावर असूनही सुद्धा धर्म धर्माला सोडून वागतो का?
नाही नाही. आचरण धर्माप्रमाणेच करतो तो.
पण त्याच्यामध्ये काही प्रकार पडतात, सिद्धयोगी, साधक योगी,
हां.
काय काय म्हटलं त्यांच्या अवस्था असते ना, विज्ञान योगी, युक्त योगी, किंवा आपण नाही का बरोबर ब्रह्म, ब्रह्मनिष्ठ, ब्रह्मवेदवर ब्रह्म,
युंजान योगी युक्त आहे. हां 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 हां. ब्र ब्रह्मविद्वर्यान.
असे प्रकार पडतात ना.
हो. प्रकार आहेत.
त्याच्यात स्टेप बाय स्टेप
होय.
मानावं लागतं आपल्याला.
हं.
ब्रह्मविद वर्ग त्याला जगात नाती वस्तू दिसत नाही.
कोणाला?
ब्रह्मविद जो असतो
ब्रह्मविद वर वर्याला त्याला जगत प्रतितीलाच येत नाही.
अनंत रूपे अनंत वेशे,
हां.
जे जे दृष्टी दिसे ही वृत्ती आहे.
ते ते हरिरूप.
पण जे बोधावर गेलेला आहे ना,
हो.
एक आहे पण तो अन्वय रूपाने पाहतो. काय पाहतो?
अन्वय रूपाने.
सर्व ठिकाणी काय आहे?
अन्वयाचे.
अन्वयच आहे.
हो
त्याला आणि त्याच्या पुढची दृष्टी अन्वय काय, त्याला ब्रह्मच दिसते सगळं, पाहण्याचं काही नाही, कामच नाही.
हो हो. कामच नाही.
विद्या विनय संपन्न ब्राह्मण, याच्यात अन्वय पाहतो तो.
ब्राह्मणे गवे हस्तिनी.
हो हो.
काय पाहत पण एक काल असा असतो, वरची स्टेप असली त्याला अन्वयिक पाहण्याचं नाही, सगळं ब्रह्मच दिसते की ब्रह्माशिवाय काय दिसत नाही.
याच्यात अन्वय आहे. हां. हो हो. दिसत नाही.
ब्रह्म दिसते म्हणजे बोध असतो.
हो.
ब्रह्म काही दिसत असते का डोळ्याचा विषय?
नाही. बोध बोध असतो.
बोध असतो. त्या बोधामध्ये तो ब्रह्म.
तुमच्या ह्याच्यामध्ये नाही का आनंद निर्भर असं बोलते काही आणि सुखदुःख नाही.
सुख दुःख चाडा
झाडा
कोणत्याही स्थानावर आनंद नाही का, आनंदाशिवाय दुसरं काही नाही. त्याला दुःख नावाची वस्तू. कारण हे अजातवादामध्ये कुठे दुःख आलं आहे? सध्या सु सुषुप्तीमध्ये दुःख नाही. कोणती अवस्था?
सुषुप्ती.
दोन अवस्थेत दुःख आहे,
हां
जागृतीमध्ये आणि दुसरं स्वप्नामध्ये.
हां आणि स्वप्नामध्ये जी
स्वप्नातही वाघ दिसला तर काय, आणि जागृतीमध्ये आणि तोच माणूस सुषुप्तीत गेला तर कुठे दुःख आहे?
दुःख आहे, दुःख आहे, दुःख नाही, नाही
किती कॅन्सर झाला ओरडतो का तो?
नाही ओरडत,
किती भूक लागली तर वाडा म्हणतो तिथं.
नाही,
तिथे काय वृत्ती कुठे झाली?
लीन झाले.
लीन झाली
लीन झाली, कुठे दुःख आहे?
नाही.
साधी वृत्ती जर लीन झाली तर दुःख नाही, आणि वृत्ती जर तद्रूप झाली तर दुःख नाही.
हां हा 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 मग तर काही विचारायचेच नाही.
विचाराचा प्रश्नच नाही.
होय का?
नाही का वृत्तीचा बाध व्हावा लागतो.
हा जी
इथं स्वप्न जागृतीमध्ये वृत्ती लीन झालेली आहे, तिचं अस्तित्व अजून आहे, तिचं म्हणून तर पुन्हा जागृती आहे.
सुषुप्तीमध्ये आहे, आली हो,
आणि बाद झाला म्हणजे बाद म्हणजे मिथ्यात्व.
परत अस नाहीच, नष्ट, मिथ्यात्व निश्चय. हो
वेदांतशास्त्राने वेदांतशास्त्रात नाश नाही, बाद आहे.
हो बाद
जगताचा काय होतो?
बाद.
बाद होत.
बाद म्हणजे काय? दसून असू नये पण दिसूनही सुद्धा नाही, याला बाद म्हणतात.
हो हो हो
त्याला जगात दिसतच नाही
असं नाही.
असं
का त्याचा निश्चय काय असतो?
बाद निश्चय.
बाद निश्चय,
प्रतितीला असूनही नाहीचा निश्चय.
नाहीचा निश्चय. मग त्याला काही तुमचा साखर खाल्ली तर गोड लागत नाही का?
हां मच्छर हां लागते.
मग व्यवहार सगळा सारखाच होतो की.
हो
मग त्याच्यात आणि आपल्यात फरक कोणता आहे?
हो
आपल्याला वाटतं विषयात सुख आहे आणि त्याला वाटते सुख विषयात असून माझं
हां हा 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 वा वा. नाही ते हलवता येणार नाही आता, ते लुळं पडेल ना, ते कडक काय.
<laughs> विषयात सुखाचा त्रैकालिक काय आहे? विषयात सुखाचा त्रैकालिक अत्यंत अभाव.
जी जी
त्याच्यात प्रक्रिया असते.
हां हां
एकच विषय असतो, जोपर्यंत अनुकूल आहे तोपर्यंत सुख वाटते, आणि विषय तो प्रतिकूल झाला तर
हो हो त्याच्यात दुःख वाटतं.
दुःख.
मग दुःख का वाटावं? जर त्याचा सुख हा धर्म आहे, साखरेचा गोड लागणार काय जर स्वरूप जर असेल तर कधी खा कुठेही खा तिखट लागणार गोड का.
हां धर्म जर असेल, हां हां गोडच लागणार.
मग जसं विषयाचा जर सुख देणं हा जर स्वरूप असेल तर तेव्हाही काय झालं पाहिजे?
हां हो ते ते सुखच दिलं पाहिजे विषयांनी.
आणि तिथं का अनुकूल असेल तर, आणि प्रतिकूल असते दुःख.
नाही देत, अनुकूल असल्यावरच देतं, प्रतिकूल असल्यावर नाही देत.
मग सुखा विषयाचा काय नाही स्वरूप नाही.
धर्म नाही, स्वरूप नाही. हो
मग ते होते याची वाट काय?
हां.
मग अधिष्ठानाचं
काय?
अधिष्ठाना अधिष्ठानापासून होतं.
अधिष्ठानापासून होते.
विषय काय करतात?
हां.
फक्त वृत्ती अंतर्मुख करतात,
क्षणभरापुरती.
अंतर्मुख करतात.
हो जी.
कारण अगोदर वृत्ती कशी होती?
बहिर्मुख होती.
चंचल होती.
हो.
आता काय झाली?
स्थिर झाली, अंतर्मुख
अंतर्मुख झाले.
स्थिर झालेल्या वृत्तीतच ब्रह्माचा
झाली. अ, न- न- सौख्य मिळालं, म- प्रतिबिंब पडत नाही.
चंचल वृत्तीमध्ये काय होत नाही, पडत नाही. हलत्या हललेल्या पाण्यामध्ये प्राणी स्थिर असावा लागला.
हं. होय होय.
मग त्याच्यात काय पडते?
प्रतिबिंब पडतं.
त्याचं वृत्ती स्थिर झाली की ब्रह्माचा काय होत त्याच्यामध्ये?
अ, प्रतिबिंब पडतं.
प्रतिबिंब पडते.
जी.
आणि ब्रह्म म्हणजे सुख आहे.
हो.
आणि आपल्याला असं वाटत असते कोणापासून झालं? विषयापासून झालं, विषयापासून झालं, भ्रांती आहे.
हां. विषय, हां, म्हणजे सुख ब्रह्माचं मिळालं पण भास पुढच्यावर होतो.
मग विज्ञान वेदांतशास्त्र काय करते?
काय म्हटलं?
भ्रांती घालवते.
हो.
आपल्या ठिकाणी विषयात सुख आहे, भ्रांती आहे, बरं का?
हो. भ्रांती आहे. हो.
मी देहच आहे, मी आत्माचा ही सुद्धा काय आहे?
भ्रांती आहे.
मग वेदांतशास्त्र का भ्रांती निवृत्त करते.
जी.
आपण खरोखरच जन्मातून खरोखरच काय होतो?
हं.
ही जन्म मरण भ्रांती आहे.
मरतो.
वा हा हा हा.
भ्रांती आहे समोर गेली.
हो हो.
दिसू लागले वाट.
वा.
वेदांत भ्रम घालवते.
हो.
काय घालवते?
भ्रम घालवते.
दुसरं काही करीत नाही.
वा वा.
काही ब्रह्म आणून देते का?
नाही.
मग काय करते? देव देवबुद्धी घालवते.
भ्रम घालवते फक्त. हो.
आणि आहे ती बुद्धी आहेच की.
आहेच ती.
ब्रह्मबुद्धी काय करायची आहेच, तिला करायची आहे काय?
ती काय आणावी लागत नाही. नाही, आहेच आहे.
पण देवबुद्धी जावी लागते.
जी.
देवबुद्धी गेली की ब्रह्म हे
आहेच.
आहेच.
आहे की. एखादा आपण खड्डा खोदला म्हणजे पाणी लागते,
हो.
मग पाणी आणावं लागतं की होतच.
होतं.
मग तुम्ही काय केलं?
प्रतिबंध.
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 मग विषयाचा काय प्रतिबंध.
प्रतिबंध आहे. हो.
विचारसागरामध्ये आहे ना,
हं.
म्हणलं हे बघ, ज्ञाता पुरुष सुद्धा विषय सेवन करतो.
हा.
ज्ञाता सुरू
विषय सेवन करतो. हो.
त्यालाही साखर काय लागते?
गोडच लागते.
मग आम्ही सुद्धा काय करतो? विषय, आम्हालाही साखर काय लागते?
विषय सेवन करू, गोड लागते.
मग त्यांच्यात आणि आमच्यात फरक काय?
फरक काय? हो.
मग फरक एवढाच आहे.
हां.
आपल्याला वाटते, काय वाटत होते, हे सुख विषयापासून झालं, आणि त्याला वाटते विषय सुख विषयापासून नाही, माझं सुख.
हां. हां.
स्वरूपच आहे.
आ वा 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 वा.
इतका फरक आहे.
केवढा फरक आहे हा.
कारण हे काय विषयातून
जमीन आसमानाचा फरक आहे. हा पण कमी वाटेल.
आपल्याला वाटते विषातलं आणि
हो, तो त्याचंच सुख उपभोगतो.
आणि त्याला वाटते विषाचं नसून माझं आहे, स्वतःच आहे.
माझं मला वाटतं अशी एक ओवी आहे, विषया ते काही आपण पे वाचुने नाही, तरी हे विषय बाधतील कवना.
नाही तरी तरी काय कौन्सिल बाधा बाधा सुंदर आहे.
हा हो बाबा, लय शांत झालं चित्त, लय आनंद झाला आज, लय दिवसाचा असं जंजाळ गेल्यासारखं वाटते.
वेदांत समाधानाला फार सुंदर आहे.
हो, खूप समाधान, खूप.
संसारातलं दुःख नाही म्हणजे बाजू न देण्याकरता जसा एखादा पुरुष काय घालतो आपलं, शिवाजी महाराजांनी नाही का आपला
हम्म.
चिलखत.
चिलखत, हा हा,
नाही चिलखत आहे, त्या चिलखत काय करते शरीराला इजा होते.
वा वा,
वेदांत म्हणजे चिलखत आहे.
चिलखत आहे, चिलखत आहे,
आलेले गाव चिलखतावर लागते.
वा.
आपलं ते जसं तसं.
तसाच आहे, तसाच आहे.
मग शिवाजी महाराजांचं काय झालं होतं, तुमचा जो अफजल खान त्यांनी भेटीकरता बोलावला, पण लोकांना वैऱ्याला भे वैऱ्याचं आमंत्रण आहे कोणाचं, कधी काय होईल काही नाही, म्हणून चिलखत घालून जा.
हा, हो, हा, वैऱ्याचं आमंत्रण आहे, सांगता येत नाही.
काय घालून जा आणि शस्त्र घालून काय करा घेऊन जा.
चिलखत घालून जावं. हा, हो,
वेळेवर एक उपयोगी आहे, वेळेवर काय होईल हेच उपयोगी आहे.
म्हणजे हेच उपयोगी येईल.
मग त्यांनी काय केलं, तो काय त्याला भेट घ्यायची होती का शिवाजीला नष्ट करायचं होतं?
नष्ट करायचं होतं.
मग आता त्याला जर नष्ट करायचं तर मग आपल्याला काय करायचं, जशाच तसे
हो, जसे तसे
नाही का. मग म्हणता आतंकवादी काय केले,
संपवले.
जशाच तसे.
हो,
शिवाजी महाराजांनी त्याला संपवण्याचा गुन्हा केला का?
नाही,
आपलं आपलं रक्षण केलं, उपयोग पडला त्याने चिलखतामुळे लागून मारून.
रक्षण केलं. हो हो,
मग इंदिरा गांधीचं काय झालं, एरवी चिलखत होतं आणि त्याच दिवशी कुठंतरी कामं चालले होते, आणि तो डाव काय केला
चिलखत नव्हता
साधला.
चालला. अवघड
म्हणून वेदांत चिलखत कायम पाहिजे. एवढ्या किती पण गोळ्या आता नाही घाबरत मी.
<laughs> चिलखत काय करते? आलेलं वार हुकवते सगळे.
हुकवते हुकवते.
वेदांत वेदांत तो महारस,
जी जी.
मोदक
मोतुको झाला.
वेदांताला मोदक म्हटलेलं आहे.
हो.
त्याच्यात ज्ञान असणं हे अवश्य आहे.
जी.
कोहम कितमिदं जातम कोवी करता वादानम किंवा
कोवैसा
किंवा विचार स्वयं दृश्य.
विचार विचार प्रधान दिया आहे ना, भोग प्रधान नाही.
जी. नाही.
मनुष्य देह किरीस करून बाकी भोग प्रधान, त्याच्यात भोगाशिवाय दुसरं काय काही आहे का?
होय. नाही आहे. बहुशः काय आहे?
संपलं ते.
हो.
एखादं गुर असलं त्याला काय
खायचं आणि शेण टाकायचं, दुसरं काय.
काय दुसरं काय आहे? पण मनुष्य देहामध्ये क्षणोक्षणाची करावा.
जी जी.
विचार धरावया
तुम्हाला विचार पाहिजे का? संत समागमी
धरावे
धरावी आवड परमार्थाची
करावी तातडी, संत तेथे विवेक.
असणे कीजे.
असते.
ते भाग्य आहे आपलं. ज्ञानेश्वर महाराजासारखे आहे, त्यांची ज्ञानेश्वरी आहे. बालवयामध्ये एवढा ज्ञान,
हो ना. <laughs> हो खरंच ना.
आश्चर्य,
काय वय होतं हो ज्ञानेश्वरी लिहिली तेव्हा.
अमृत अनुभव चांगदेव पासष्टी.
हो ना.
हा होता महाराष्ट्राचं भाग्य आहे. हे तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज जन्माला आले, महाराष्ट्राचं काय म्हणून तर उड्या मारते पोरं
भाग्य आहे भाग्य. हो.
पालखीच्या सोबत. काय मारता?
उड्या मारतात. <laughs>
आनंद दिला ना, आनंद काय केला?
हो.
गोड अवतार आहे तो तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज.
गोड
मानावं लागेल आपल्याला.
गोड आहे खरंच गोड.
दोघांचे ग्रंथ काय पाहिजे, गाथा ज्ञानेश्वरी.
हो.
हे महाराष्ट्राचं वैभव आहे.
वय बा.
समाधीस्थ बसले पण तुमच्या आमच्याकरता हे धन ठेवलेलं,
धन ठेव धन ठेव.
शक्ती आहे ना याच्यामध्ये.
हो.
अमृताची नदी आहे.
होय.
म्हणून महाराष्ट्रात स्थिर आहे ना, त्याला कारण हे तत्वज्ञान आहे.
हां.
तत्वज्ञान आहे.
तत्व.
भारतालाही आहे, कारण सगळ्याच याच्यामध्ये संत झाले आहे ना.
झालेले
गुजरातमध्ये नरसिंह मेहता, प्रत्येक ह्याच्यामध्ये आपापल्या ह्याच्यामध्ये काय,
आहेत, संत आहेत.
भारत ही संताचीच भूमी आहे, केवळ महाराष्ट्राचीच नाही,
होय, हो, सगळीकडे संत झाले.
सगळीकडे झाले.
दुसऱ्या कोणत्या देशात इतके झाले नाहीत बाबा.
म्हणून तर भरतखंडी नरदेव प्राप्तीने परमभाग्याची.
परमभाग्याचे संत
त्यांचे धर्म आहे, पण धर्म म्हणण्याच्या लायकीचे सुद्धा काय
नाही, धर्म म्हणण्याच्या लायकीचं नाही.
काय लायकी. उत्कृष्ट धर्म, आदर्श धर्म हिंदू धर्मच आहे.
जी
म्हणून तर विवेकानंदाला विजय प्राप्त झाला, विजय प्राप्त झाला.
जी
धर्म जर चांगला नसता तर काय विजय मिळाला,
हो
काय धर्म म्हणावा त्याला, त्याला बकरी ईद म्हणतात.
हो,
काय नाही, आणि आपल्या ह्याच्यात पाहिलं तर पाप होते.
पाप होते हो ना.
म्हणून तर त्यांच्या ठिकाणी क्रूर वृत्ती आहे.
क्रूर आहे, क्रूर.
मग आम्हाला असं वाटते बा, हे काही काही लोकांनी घुसडवलं असलं पाहिजे.
हां, मूळ मूळ जे कुराण आहे ना त्यामध्ये नाही आहे. नंतर जे काही निर्माण झालेले आहेत ना त्यामध्ये असा फरक केला गेलेला आहे नंतरच्या ग्रंथांमध्ये.
फरक नंतर काहीतरी
त्यांच्यातले जे काही आहेत ना सच्चे मुसलमान, ते म्हणतायत मूळ कुराणामध्ये असं नाही आहे.
बरोबर आहे,
हो, हे नंतर आलेले म्हटले.
खरंच आहे. हो, कोणीतरी आपले
हम्म. आणि त्यांच्या डोक्यात सत्ता आहे, त्यांचा धर्म वाढवायचा, लोकसंख्या वाढवायची, कारण ही लोकशाही आहे, वोटावर मतावर चालते ना. मग ती माणसं वाढवायची त्यांची आणि त्यांचा नेता निवडून आणायचा, त्यांची सत्ता आणायची आणि काबीज करायचे देश. सगळीकडे हेच चालले बाबा, नुसतं भारतात नाही, प्रत्येक देशामध्ये सध्या तीच नीती वापरत आहेत. इंग
तरी काय होईल, मुसलमानाची वस्तू झाली तुम्ही इस्लाम राष्ट्र काय करा, घोषित करा.
घोषित
मग आता तरी काय झालं, अर्धा पंजाब गेला ना, अर्धा पंजाब गेला, अर्धा बंगाल गेला, आणि सिंध पूर्ण गेला,
गेला ना अर्धा अर्धा बंगाल गेला अर्धा, हो, सिंध पूर्ण गेला.
इस्लाम राष्ट्र झाले ते.
होय, हो
हिंदू धर्मासारखा धर्म नाही.
हो.
फाळणी झाली कोणी काही काय.